ओम नमो भगवते वासुदेवाय. अध्याय 17वा. भगवान श्री विष्णू गरुडाला म्हणाले, हे गरुडा, मृत्यूनंतरच्या अंत्येष्टी व अर्धदैहिक क्रियेविषयी मी तुला जे सांगितले ते ऐकल्याने पापमुक्ती होते. परमार्थिक क्रिया कर्मामुळे पितरांना मुक्ती मिळते. पुत्राला इच्छित फळ प्राप्त होते. इहलोकात परलोकात पुण्याचा अधिकारी होतो. जो हे कर्म करत नाही त्याचे पाणीसुद्धा पिण्यास अस्पृश्य ठरते. पवित्र प्रेतकल्प सांगणारा व ऐकणारा दोघेही पापमुक्त होतात. ज्याने गरुड पुराण ऐकले नाही, गयाश्राद्ध केले नाही, वृषोत्सर्ग केले नाही तो पुत्र म्हणवून घेण्यास पात्र ठरत नाही. हे पुराण धर्म, अर्थ, काम व मोक्ष प्रदान करते. याची पूजा करावी. वाचणाऱ्यास दान दक्षिणा द्यावी. ती माझीच पूजा असते. 17वा अध्याय समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय.